नाही घेतला. मी शत्रूची तलवार बघून नाही घाबरलो. डोळ्यात डोळे घालून उभा राहिलो त्या.
लाडके कीर्तनकारजी चारुदत्तजी आफळे बुवा आपल्या सर्वांसमोर आलेले आहेत.
श्री गुरुभ्यो नमः. सर्वदेवेभ्यो नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वंदे परमानन्दमाधवम्. जय जय राम कृष्ण हरे राम, जय जय राम कृष्ण हरे राम, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे राम. गोवर्धन धर गोपालन रथ, गोवर्धन धर गोपालन रथ, गोकुल संकट हारी, गोकुल संकट हारी, जय जय राम कृष्ण हरे राम. शरणागत दीना चरणी नेई राम, शरणागत दीना चरणी नेई, करुणा दृष्टी निहारे राम, करुणा दृष्टी निहारी राम, करुणा दृष्टी निहारी निहारी निहारी, जय जय राम कृष्ण हरी राम. जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. रूप पाहता लोचन, रूप पाहता लोचन, रूप पाहता लोचन, सुख झाले वो साजणी, सुख झाले वो साजणी, सुख झाले वो साजणी, सुख झाले हो साजणी, सुख झाले हो साजणी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, सर्व सुखाचे हे आगर, बाप रखुमा देवी वरू, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा. भजन करूया सर्वजण. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. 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 रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
राजाधिराज रामचंद्र महाराज की जय. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. भारत माता की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. chatrapathishivajimaharaj की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. राम का गुणगान करिए, राम का गुणगान करिए, राम का, राम का गुणगान करिए, राम प्रभु की भद्रता का, सभ्यता का ध्यान धरिए, ध्यान धरिए, राम का गुणगान करिए, राम का. राम के गुण गुण चिरंतन, राम के गुण गुण चिरंतन, राम गुण सुमिरन रतन धन, राम गुण सुमिरन रतन धन, मनुजता को कर विभूषित, मनुजता को कर विभूषित, मनुज को सम्मान करिए, ध्यान धरिए, राम का गुणगान करिए, राम का. सगुण ब्रह्म रूप सुंदर सगुण ब्रह्म स्वरूप सुंदर सुजन रंजन रूप सुखकर सुजन रंजन रूप सुखकर राम आत्मा राम आत्मा राम का सम्मान करिए ध्यान धरिए राम का गुणगान करिए राम का गुणगान करिए राम का राम का राम. श्री राम. माता रामो मत्पिता रामचंद्रः स्वामी रामो मत्सखा रामचंद्रः सर्वस्वं मे रामचंद्रो दयालु नान्यं जाने नैव जाने न जाने. श्री रामरायाच्या चरित्रामध्ये आणि श्री शिवछत्रपतींच्या चरित्रामध्ये एक विलक्षण साम्य आहे. रामरायांच्या चरित्राबद्दल एक वाक्य पहिलं सांगायचं झालं तर असं की रामरायांनी लंकेसाठी एक सेतू बांधला, एवढंच चरित्र छोटं नाही. म्हणायला गेलं तर रामरायाचं अख्खं जीवनच एक सेतू आहे, एक पूल आहे, सतत दोन किनाऱ्यांना साधणारा सेतू आहे. अगदी साधं उदाहरण पाहायचं झालं तर मध्य प्रदेशातला आदिवासी पट्ट्यामधला भिल्लराज निषाद, तो म्हणतो राम माझा मित्र आहे, तो एका हाताला असतो आणि दुसऱ्या बाजूला सोन्याची नगरी असणारा किष्किंधा राज्याचा राजा सुग्रीव, वानर राज्याचा सम्राट, तो दुसऱ्या हाताला असतो. तो म्हणतो राम माझा मित्र आहे. वानरांच्या साम्राज्याचा सम्राट भिल्लाला भेटायला कशाला यावा? पण कोणी भिल्ल असो कोणी सम्राट असो, दोघांच्या मधला सेतू रामचंद्र आहेत. एका बाजूला गंगेच्या पाण्यावर नाव चालवणारा नावाडी, गळ टाकून मासे खाणारा, आणि दुसऱ्या बाजूला धर्मनिष्ठ कर्मनिष्ठ मंत्रनिष्ठ असणारे वसिष्ठ महामुनी.
पण वसिष्ठ महामुनी म्हणणार राम माझा, आणि तो नावाडी सुद्धा म्हणणार राम माझा. का बरं? राज्याभिषेकाच्या वेळेला येताना रामचंद्रांच्या एका हाताला तो नावाडी असेल, एका हाताला महर्षी वसिष्ठ असतील. नावाड्याचा हात का धरलास, आता माझ्यापाशी येऊ नकोस असं वसिष्ठ म्हणणार नाही. आणि तुम्ही काय बाबा वसिष्ठाची माणसं आमच्याकडं कशाला येताय असं नावाड्यांना कधी वाटणार नाही. इतक्या कर्मनिष्ठ ऋषीपासून ते सामान्य नावाड्यापर्यंत दोन तीर या समाजाचे असले तरी त्याला साधणारा सेतू आहे तो रामचंद्र आहे. आणि तुलसीदास महाराज यांनी तर रामायणामध्ये आणखीनच मजा केली आहे की हे रामचंद्रांचे व्यक्तित्व या सगळ्यांना किती जवळचं वाटावं की एखाद्या नावाड्यानं सहज जाता जाता रामरायाची थट्टा सुद्धा करावी, इतका तो जवळचा वाटला पाहिजे. जवळच्याच माणसांची लोक थट्टा करतात तरच ती शहाणी. ओळख नसलेल्या माणसाच्या थट्टेला जाऊ नये. पण नको बाबा, अयोध्येचा युवराज आहे, लय मोठं प्रकरण आहे, उगा काहीतरी थट्टे थट्टे शब्द गेला, काहीतरी झांगट माग लावल. यत्किंचितही हा राजपुत्र आपल्या पदाचा गैरवापर करेल याची शक्यताच नाही. म्हणून तो नावाडी सांगू शकतो, माझ्या नावेत बसण्यासाठी एक अट आहे, तुमचे पाय धुणार तरच बसायला मिळेल. का? आम्ही ऐकलंय तुम्ही अहिल्याच्या आश्रमात गेला होता, ती पाषाणवत त्या ठिकाणी होती, तुम्ही पाषाणाला पाय लावला, त्याची स्त्री तयार झाली. माझ्या नावेमध्ये इतके दगड आहेत, तुमचे पाय लागल्यामुळे एवढ्याच बायका तयार झाल्या, त्यांना मी कुठं सांभाळू? आणि त्याच्याही पेक्षा पुढचं म्हणजे महाराज, समजा नावेचीच बाई झाली तर दगडाची सुद्धा होऊ शकते तर लाकडाची का नाही होऊ शकत? लाकूड त्यापेक्षा नरम म्हणायची वेळ आहे. म्हणजे माझ्या उत्पन्नाचं साधन गेलं आणि वर तिची पूजा करण्याचं देऊळ बांधणं आलं मला. आ रामचंद्र म्हटले, का रे छानप्या, अहिल्याच्या आश्रमापासून आतापर्यंत मी काय रस्त्यावर चाललोच नाही काय? मग एवढ्या दगडांच्या नाही बायका झाल्या?
ते महत्वाचं नाही. सगळे दगड महत्वाचे नाहीतच. तुम्ही ज्याच्याकडं बोट दाखवलं त्याची बाई झाली. तसं गंगेच्या पात्रावर एवढ्या नावा होत्या, तुम्ही माझ्या नावेकडं बोट दाखवलं, ह्याच नावेतनं जाऊ म्हणून आली का नाही पंचायत माझी. खरं दादरच्या स्टेशनवरच मी ते रामचरित मानस वाचत होतो. शेजारी एक नवरा बायकोचं जोडपं येऊन बसलं. त्याला उगाचच हौस आली, हा म्हातारडा ऑर्थोडॉक्स आहे असं दाखवावं. तू माझ्याकडं बघून म्हटला, काय वाचताय? म्हटलं रामचरित मानस. <laughs> ऑर्थोडॉक्स असं म्हटलं. मी काही लक्ष दिलं नाही. आगगाडी आल्यावर जी गर्दी उसळली त्याच्यामध्ये आम्ही सगळे आत चढलो. पुढच्या स्टेशनला गेल्यावर त्याला कळलं बायको आलीच नाहीये. तो मला विचारतो, आफळे बुवा माझी बायको कुठे? म्हणलं तिला बघायला मी नाही आलेलो इथे, मी माझ्या प्रवासासाठी आलो, तिच्यावर तू लक्ष ठेवायचं. चेन उडली, फोन केला, सापडली बायको. त्याला फक्त म्हणालो, रामचरित मानस वाचलं असतस तर बायको हरवली नसती. <laughs> याचा काय संबंध आहे? याचा काय संबंध आहे ते सांगतो गधड्या. रामाकडनं बाकी काही शिकता नाही आलं तरी एवढं जर शिकता आलं असतं, नावेत बसताना रामाने आधी सीतेला नावेत चढवलं मग नावेमध्ये ते बसले. एवढी अक्कल लोकलमध्ये आपल्या बायकोला चढवताना जरी तुला रामाशी आली तरी सुद्धा लेखा अशी चुकामुक होणार नाही. पळती लोकल तू पकडशील, तिला त्रास कशाला. आणि गंमत अशी आहे, तुलसीदास महाराज म्हणतात की रामचंद्रांच्या मोठेपणाचं, रामचंद्रांच्या देवपणाचं जर कुणाला आधीपासून जाणीवपूर्वक दर्शन झालेलं असेल तर तो हा सामान्य गुहक आहे. तो हा सामान्य गुहक आहे जो रामाला सांगू शकतो, गुहक कहे वो राम जी से, गुहक कहे वो राम जी से, गुहक कहे वो राम जी से, नदिया पार करेंगे, नदिया पार करेंगे, आप हमारे मन में आए हर्षोल्लास करेंगे. गुहक कहे वो राम जी से, गुहक कहे वो. अरे नाबाड्या, मला तिकडे पोचवल्याचे पैसे किती घेशील रे? <laughs> एक न्हावी दुसऱ्या न्हाव्याची दाढी करायचे पैसे घेत नाही. ज्यांचा व्यवसाय एक, त्यांनी एकमेकांकडनं पैसा घ्यायचा नाही.
तुझा माझा व्यवसाय एक, मग अब एक ही पेशा करते व्यक्ती मोबदला नहीं लेते. भक्त की भाषा कोई न जाने, भगवान ही समझते. हमने उतारा हमने उतारा प्रभु, हमने उतारा आज आपको किया नदिया पार. हमने उतारा आज आपको किया नदिया पार. हम जब भवसागर आएंगे हमें उतारो पार. रघुपति राघव राजा राम, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम सीताराम सीताराम, रघुपति राघव राजा राम, रघुपति राघव राजा राम, रघुपति राघव राजा राम. अरे तुझ्या नुसत्या कपड्यामध्ये सुद्धा काही ताकद आहे, तुझ्या आशीर्वादामध्ये ताकद आहे, त्याच्यापेक्षा सेवा करू नाही शकलो. माफ करा राजे, माफ करा. शेवटचा मुजरा टाकून खाली पडला शिवा न्हावी. आणि जवळजवळ 3 ते 6 हजाराचा घोडदळाचा जमाव उठला गजापूरच्या बाजूला जाण्यासाठी. बाजीप्रभून ते ऐकला, राजे हिथं थांबलो तर सगळे संपणार, जो डाव मांडलाय तोच नष्ट होणार. एक काम करा, 300 घेऊन पुढे जा, 300 हिथं ठेवा. तुम्ही विशाळ्याच्या पायथ्याशी पोचला की निरोप गेलेला आहे, वर्ण सेना खाली येईल, दोघांच्या कात्रीत सूर्याला संपवान वर जा. पण तुम्ही विशाळगडला पोचेपर्यंत खिंडीतला माणूस पुढे जाऊ देणार नाही, इथं थांबतो. 300 विरुद्ध 3000, एवढी मोठी स्पर्धा आज तागायत जगाच्या ऑलिम्पिकमध्ये कोणी नाही करून दाखवली. 300 विरुद्ध 3000 माणूस, आणि नवीन नवीन येणारी फळी जी असेल तो प्रत्येक माणूस ताजा तवाना येणार.
आणि त्याच्याशी लढणारा मावळा आधी 4 तास लढलेला असणार, 5 तास दमलेला असणार, पर किती वेळ लढायचं आहे <laughs> ना तुम्हाला माहीत ना मला माहीत. त्या वेळेचा अंत फक्त एकालाच माहीत. राजे विशाळगडला पोचलात की तोफांचे फक्त 5 बार करा. तोफाचे 5 आवाज ऐकले की आम्ही समजू काम फते झालं. तो वर सिद्धी जौहरला <laughs> खिंडीत पुढं नाही येऊ देत. काय आत्मविश्वास आहे महाराज. बाजी प्रभू, कायस्थ प्रभू, हिरडस मावळा म्हणला सरदार. त्याला वाटतं राजा माझा आहे. फुलाजी रावांना वाटतं राजा माझा आहे. सगळ्या मावळ्यांना 18 पगड जातीतल्या प्रत्येकाला वाटतं राजा माझा आहे. त्या राजासाठी समर्पण करणं हा माझा धर्म आहे. बाबा रे, त्याशिवाय लोकांना कळायचं नाही महाराजांचा विजय काय आहे. वा वा. जय शिवाजी. तेव्हा सर्वांचे मनपूर्वक आभार मानून कीर्तनाची समाप्ती करताना.
मंडळी, तुम्हाला आपल्या बुवांचा कीर्तन सोहळा कसा वाटला मग नक्की कमेंट करून सांगा. तसं आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या, बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. Thanks for watching this video till end. Please subscribe the channel. Thank you. See in next blog.